मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि औदा कंपनीच्या खंडणी प्रकरणात मोक्का लागलेला खंडणीखोर मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराडच्या संपत्तीचा आकडा वाढतच चाललाय. त्याची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावे संपत्तीचे मोठमोठे आकडे समोर येत आहेत. त्यामुळे कराडच्या नावे इतकं घबाड आलं कुठून असा सवाल उपस्थित होतोय. वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर कोट्यावधीच्या मालमत्तेचा खुलासा झालाय. पुण्यातील हडपसर आणि खराडी भागात तीन फ्लॅट्स असल्याची माहिती मिळाली आहे. याशिवाय फर्ग्युसन महाविद्यालयाजवळ नव्या इमारतीत दोन महागडे ऑफिस स्पेस खरेदी केल्याचंही समोर आलं होतं. आता तिच्या नावे सोलापूर जिल्ह्यातही मालमत्ता असल्याचं समोर आलंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बार्शीमध्ये तब्बल पस्तीस एकर जमीन वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोच्या नावावर असल्याचं समोर आलंय. अंदाजे मूल्य सुमारे दीड कोटी रुपयांच्या घरात आहे. बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधवच्या नावे चार जमिनीचा सातबारा आहे. या संदर्भातील ट्विट अंजली दमानिया यांनी केलंय. त्याचबरोबर या ज्योती जाधवला वाल्मिक कराडपासून दोन मुलं देखील असून त्यांच्या नावे देखील काही संपत्ती खरेदी केल्याचं समोर आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्योती जाधव यांची चौकशी करण्यात आली असून हत्येच्या काळात वाल्मिक कराड त्यांच्या घरी होता अशी माहितीही समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी ज्योती जाधव यांची चौकशी केली आहे. त्यामुळे आता दुसऱ्या पत्नीच्या नावावर ही कोट्यवधीची संपत्ती ईडी ताब्यात घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यात एफ सी रोडला सात शॉप आकानं बुक केलेत. एका शॉपची किंमत पाच कोटी रुपये आहे. त्या शॉपचे नंबर सहाशे एक ते सहाशे सात अशी आहेत. सहाशे आठ व शॉप विष्णू चाटे यांची बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे असा दावा देखील धस यांनी केलेला आहे.